उत्तमोत्तम आणि सकस साहित्याची निर्मिती करत समाजाला प्रबोधनात्मक दिशा दाखवणाऱ्या कलाकार, लेखक आणि साहित्यिकांना मावळत्या वर्षात विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. पाहूया सरत्या वर्षातील साहित्यिक, लेखक आणि कलाकारांना मिळालेले महत्त्वपूर्ण पुरस्कार. सरत्या वर्षामध्ये महाराष्ट्रातील अनेक नामवंत व्यक्ती, साहित्यिक, पत्रकार आणि कलाकारांना राज्य शासनाच्या विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. यावर्षीच्या पद्मभूषण पुरस्कारामध्ये महाराष्ट्राचे अश्विन मेहता, राम नाईक, दिग्दर्शक राजदत्त, संगीतकार प्यारेलाल आणि कुंदन व्यास या 6 जणांचा समावेश होता. तर क्रीडा क्षेत्रातील ज्येष्ठ प्रशिक्षक उदय देशपांडे यांना यावर्षीचा पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांना राज्य शासनाच्या सांस्कृतिक विभागाकडून यावर्षीचा लता मंगेशकर पुरस्कार जाहीर करण्यात आला. तर डॉक्टर विकास कशाळकर पुरस्कार गायक सुदेश भोसले यांना जाहीर झालाय. अभिनयासाठी अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांना राज्य शासनाचा पुरस्कार जाहीर झाला. दुसरीकडे दिग्गज अभिनेते अशोक सराफ यांना 23 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य शासनाच्या वतीनं महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तर प्रतिष्ठेचा समजला जाणारा साहित्य अकादमी पुरस्कार मराठीमधील ज्येष्ठ समीक्षक सुधीर रसाळ यांना जाहीर झाला. विंदांचे गद्यरूप या मराठी ग्रंथासाठी डॉक्टर रसाळ यांना, तर कोकणी भाषेतील रंगतरंग या निबंध संग्रहासाठी मुकेश थळी यांना साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झालाय. 8 मार्च 2025 रोजी दिल्लीत समारंभपूर्वक हे पुरस्कार दिले जाणार आहेत.